असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सध्या टोमॅटोच्या दरात चांगलीच वाढ होताना दिसते. दिल्लीत 24 तासात टोमॅटोच्या किरकोळ किमतीत 20 रुपयांनी वाढ झाली आहे. 1 किलो टोमॅटोची खरेदी करण्यासाठी दिल्लीत 100 रुपये मोजावे लागतात. दुसरीकडे घाऊक बाजारात टोमॅटोच्या दरात 10 रुपयांनी वाढ झाली आहे. तज्ज्ञांच्या मते टोमॅटोचे भाव वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे सणासुदीची मागणी, त्यामुळे दरात वाढ झाली आहे. दुसरीकडे उत्पादनात कमतरता आहे. या उष्णतेच्या लाटेमुळे टोमॅटो पिकांचं नुकसान झालंय. त्याचवेळी मान्सूनला उशीर झाल्याने टोमॅटोच्या उत्पादनावरही परिणाम झालाय. त्यानंतर अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान तर झालंच, शिवाय पुरवठ्यातही अडचणी आल्या. त्यामुळे टोमॅटोचे भाव वाढले. सरासरी आकडेवारीबद्दल बोलायचं झालं तर गेल्या एका महिन्यात टोमॅटोच्या किमतीत 27 रुपयांची वाढ झाली. ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या वेबसाईटनुसार 4 सप्टेंबर रोजी टोमॅटोचा भाव 43 रुपये प्रति किलो होता. तो वाढून 70 रुपये प्रति किलो झालाय. म्हणजेच टोमॅटोच्या दरात 27 रुपयांनी वाढ झाली आहे. जर आपण फक्त ऑक्टोबरबद्दल बोललो तर 30 सप्टेंबरला टोमॅटोचा भाव 63 रुपये प्रति किलो होता. त्यात 4 ऑक्टोबरपर्यंत 7 रुपयांची वाढ झाली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.